Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari आणि इतर दागिन्यांप्रमाणेच मंगळसूत्रामध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स आणि व्हरायटीज पाहायला मिळतात आणि आता तर आर्टिफिशियल मंगळसूत्राची क्रेज देखील भरपूर पाहायला मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या क्रिस्टल मंगळसूत्राचे काही सुंदर डिझाईन्स पाहूया. सध्या असे क्रिस्टल काळ्या मण्यांच्या सरीतील बनवलेले क्रिस्टल मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. क्रिस्टल ब्लॅक बीड्सना शाईन असते, चकाकी असते, त्यामुळे हे मंगळसूत्र ग्लॅमरस आणि आकर्षक दिसतात. हे मंगळसूत्र पारंपरिक मंगळसूत्रापेक्षा अधिक आधुनिक आणि ट्रेंडी लुक देतात. तुम्ही देखील मंगळसूत्रामध्ये सिंपल काळ्या मण्यांऐवजी असे क्रिस्टल काळ्या मण्यांचे मंगळसूत्र कस्टमाइज करून किंवा गाठून घेऊ शकता. या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. लॉंगमध्ये तीन पदरी हा पॅटर्न देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. फॅन्सी डायमंड पेंडेंट विथ मोती बीड्स, मल्टी कलर बीड्स यांच्या कॉम्बिनेशनमधील हे मंगळसूत्र खूपच प्रेटी दिसते. पारंपरिक लुक असो वा मॉडर्न, कोणत्याही लुकवर हे मंगळसूत्र तुम्ही घालू शकता. आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये शॉर्ट डिझाईनचे असे तीन पदरी मंगळसूत्र देखील खूप फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारच्या मॉडर्न स्टायलिश चेन पॅटर्नच्या मंगळसूत्रामध्ये देखील क्रिस्टल ब्लॅक बीड्सचा वापर केला जातो. या मॉडर्न ट्रेंडी चेन मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्ये देखील व्हेरिएशन्स बघायला मिळतात. जर तुम्हाला नेहमीच्या सिंपल काळ्या मण्यांच्या सरीपेक्षा वेगळ्या लुकचे मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही अशा प्रकारचे क्रिस्टल मंगळसूत्र खरेदी करू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कस्टमाइज करून घेऊ शकता. गोल्डन मणी आणि क्रिस्टल मणी एकत्र करून बनवलेले मंगळसूत्र देखील खूप सुंदर दिसतात. हँडमेड मंगळसूत्राची ही डिझाईन देखील खूप सुंदर आणि आकर्षक वाटते. यामध्ये राणीहार मंगळसूत्राचा हा पॅटर्न देखील खूप फॅशनमध्ये आहे. या मंगळसूत्रासोबत फॅन्सी कानातले देखील मिळतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे नुसते मंगळसूत्र जरी घातले तरी खूप सुंदर आणि आकर्षक लुक मिळतो. लॉंग चेन सरीतील असे क्रिस्टल मंगळसूत्र देखील खूप उठावदार आणि सुंदर दिसतात. गळ्यालगत असणारे ठुशी क्रिस्टल मंगळसूत्र तुम्ही कार्यक्रमांमध्ये, सणांमध्ये घालण्यासाठी नक्कीच ट्राय करा. अशा प्रकारचे मोती आणि डायमंडचे पेंडेंट देखील खूप सुंदर वाटते. अशा प्रकारचे फॅन्सी chain mangalsutra तुम्ही साडीसोबत ड्रेसवर देखील घालू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.